नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीतील marathi विषयातील ए आई मला पावसात जाऊ दे ही कविता म्हणणार आहोत. तयार आहात ना सगळे? हां, तर मी सुरुवातीला म्हणेन, त्यानंतर तुम्ही माझ्या मागे ती कविता म्हणायची आहे. हां, आणि सुंदर अशा हालचाली करून म्हणायचं आहे. रेडी? ओके, चला तर सुरू करूया. ए आई मला पावसात जाऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातुनी मला खुणविती. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातुनी मला खुणविती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ए आई मला पावसात जाऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे. ए आई मला पावसात जाऊ दे. धारे खाली उभा राहुणी, पायाने मी उडवीन पाणी. धारे खाली उभा राहुणी, पायाने मी उडवीन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे.
ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई म्हणा, ए आई मला पावसात जाऊ दे. ओके, व्हेरी.